राजीनाम्यानंतर धनखड not reachable झाले आहेत असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केलाय. जगदीप धनखड यांनी बावीस जुलै रोजी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यापासून आज तागायत ते समोर आलेले नाहीत. कुठे आहेत हे कुणालाही माहीत नाहीये. त्यांच्या कुटुंबासह मंत्रिमंडळही काही बोलत नाहीये. हे नेमकं प्रकरण काय आहे? धनखड आहेत कुठे? ते सुरक्षित आहेत ना? असा सवाल संजय राऊतांनी केलाय.
त्यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलंय का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.